तरी सर्वांसाठी नोंद घे. हॅलो, कुणीही गडबड गोंधळ करायचं नाही. साहेब सगळ्यांना जय महाराष्ट्र घालतील. या ठिकाणी जोरदार घोषणा द्यायची आपल्या शिवजन्मभूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. या ठिकाणी शिवसेनेचं लाडकं नेतृत्व, अवघ्या शेतकऱ्यांचा खरा बुलंद आवाज, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहे. आज खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे साहेबांचं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श शिवजन्मभूमीमध्ये सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत. कुणीही गडबड गोंधळ करू नका. या ठिकाणी साहेब सर्वांना जय महाराष्ट्र घालतील. या ठिकाणी जोरदार घोषणा द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. आपल्या शिवसेनेचं लाडकं नेतृत्व आणि आपल्या सर्वांना आवडणारे खऱ्या अर्थाचे खरे मुख्यमंत्री म्हणून आम्ही ज्यांना पाहिलं त्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सावरगावच्या नगरीमध्ये आलेले आहेत. मी सर्वच आपल्या आलेल्या शिवसेना परिवारातील शिवसैनिक असेल, त्याच पद्धतीने सर्वच कार्यकर्ते असतील, सर्वांना विनंती करतो, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. साहेब, शिवसेना परिवाराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या लाडक्या आणि शिवजन्मभूमीमध्ये साहेब तुमचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आणि या ठिकाणी शिवसेनेचा जिवंत जय महाराष्ट्र आपली सर्व शिवसैनिक आपल्याला घालत आहे. जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.